राज्यामधील लोकसभेसाठी मतदान पूर्ण झाले. या संदर्भात आता अनेक तर्कवितर्क येऊ लागलेत. अशातच पुण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात राज्यामधील 48 जागांच्या बाबतीत लोकसभा निवडणूक अचूक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीमधील राज्यामधील पाचही टप्प्यामधील मतदान झालंय. येत्या 4 तारखेला लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात निकाल लागणार आहे. राज्यामध्ये एकूण 48 जागा असून सर्वच पक्षामधील उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालंय. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आता अनेक तर्कवितर्क येऊ लागलेत. अनेकांचे आपापले सर्वे देखील समोर येत आहेत. अशातच पुण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये राज्यामधील 48 जागांच्या बाबतीत लोकसभा निवडणूक अचूक निकाल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. पुण्याचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्न जगताप यांच्याकडनं या अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. राज्यात 5 टप्प्यात लोकसभा निवडणूक झाली आहे. यासंबंधी ऑनलाईन स्पर्धा घेण्यात आल्यात. राज्यामधील 48 जागांच्या संदर्भात अचूक अंदाज काढणाऱ्या पहिल्या 3 स्पर्धकांना बक्षिसं दिली जाणार आहेत. याविषयी माहिती देताना माजी उपमहापौर प्रसन्न जगताप म्हणालेत की पुण्यामध्ये या अशा अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये जो कोणी राज्यामधील 48 मतदारसंघापैकी 45हून अधिक मतदारसंघात कोणत्या पक्षाचा कोण उमेदवार विजयी होणार याबाबत अचूक माहिती देईल त्याला रोख 25,000 रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील आत्ता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने एक स्पर्धा, अनोखी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये 46, 45, 46, 47, 48 जर कोणते खासदार होणार आहेत हे जर दिलं तर आपण यासाठी रोख 25,000 बक्षीस दिलेलं आहे. नियमवाटी आहेतच. त्याच्यानंतर 2 नंबरचं बक्षीस जे आहे ते पण आहे. त्यानंतर 3 नंबरचं 35, 36, 37, 38 हे जर बक्षीस अंदाज नागरिकांनी व्यक्त केला, मित्रांनी व्यक्त केला तर यासाठी आपण 15,000 देणार आहोत. म्हणजेच पुण्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची प्रथमच अशी स्पर्धा घेण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये तीन निकाल जाहीर करणार आहे. शेवटचे चार, त्याच्यानंतरचे चार आणि त्याच्यानंतरचे चार. शेवटचे चार अंदाज बरोबर आले तर पहिलं बक्षीस, नंतरचे आले तर दुसरं आणि त्यानंतरचं आलं तर तिसरं. अशी ही अनोखी निबंध स्पर्धा म्हणता येणार नाही, पण महाराष्ट्रातील नागरिकांना एक अभ्यासासाठी केलेलं ॲडव्होकेट प्रसन्नदादा मित्रपरिवाराच्या वतीने हा एक प्रयत्न असेल. धन्यवाद. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप. जय हिंद, जय भारत.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.